जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीससाठीचा जो निकाल आहे, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा निकाल जो बाकी होता, कोर्टाकडून जी यानंतरचे जे निकाल आदेश आलेले आहेत त्या आदेशानुसार हा निकाल जाहीर केला जात आहे. तर पाहू शकता प्रत्येक जिल्हानिहाय या निकालाबद्दलची जी अपडेट आहे दिली जात आहे, म्हणजे निकालाची जी अंतिम निवड यादी आहे ती जाहीर केली जात आहे. पाहू शकता त्याचबरोबर काही जिल्ह्यासाठीचं समुपदेशन प्रक्रिया ही सात आणि आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आली आहे. आता आपण आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये जिल्हा परिषद वर्धा अंतर्गत पाहू शकता हे महत्त्वाचं परिपत्रक जारी करण्यात आलं आहे कागदपत्र पडताळणीबाबतचं. तर पाहू शकता हे महत्त्वाचं परिपत्रक जे आहे हे I B P एससाठी पाठवण्यात आलं आहे, त्यांची बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशनसाठीचं. जिल्हा परिषद पदभरती सन दोन हजार तेवीसमध्ये पाहू शकता दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी कागदपत्र पडताळणीकरता बोलवण्यात आलेल्या आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गातील उमेदवारांचे बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन करण्याबाबतचा हे पत्रक आहे. यामध्ये पाहू शकता आपणास आपणाकडून आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गाची गुणवत्ता यादीत नमूदनुसार काही उमेदवारांचे बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले आहे. परंतु पाहू शकता निवड आणि प्रतीक्षा सूची शासन निर्णयानुसार पूर्ण होण्याकरता गुणवत्ता यादीतील सामाजिक आणि सवलत आरक्षण विचारात घेता काही उमेदवारांची कागदपत्रे तपासणीकरता दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय सिंधुताई सकपाळ सभागृह जिल्हा परिषद वर्धा येथे उमेदवारांना बोलवण्यात आले आहे. यामध्ये पाहू शकता याकरता दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खालील नमूद वेळापत्रकानुसार उमेदवारांचे बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन करून देण्यात यावे. तर यानुसार पाहू शकता कागदपत्र पडताळणीसाठी ज्या उमेदवारांना बोलवण्यात आलं आहे यानुसार आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के साठीचे गुणवत्ता यादीनुसार आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता चाळीस उमेदवारांचं पुन्हा एकदा बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन होणार आहे. यानंतरची जी यादी आहे ही यादी या पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता या ठिकाणी यादी आहे. जाहिरातीनुसार एकूण रिक्त पदे जी आहेत जिल्हा परिषद वर्धासाठीची सरळ सेवा पदभरतीसाठीची एकूण एकोणसत्तर रिक्त पदे आहेत. यामध्ये खुला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती अ, भटक्या जमाती ब साठीच्या दोन, भटक्या जमाती क साठीच्या एक तीन होत्या. यामध्ये भटक्या जमाती ड साठीची एक, त्याच्यानंतर विमागास प्रवर्ग आहे यासाठी पाहू शकता एक होती, इतर मागासवर्ग चौदा आणि आर्थिक दुर्बल घटकांसाठी सात अशा एकूण एकोणसत्तरच्या जागा आहेत. त्या एकोणसत्तर जागांसाठीची यानुसार ही यादी जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता यामध्ये यानुसार उमेदवारांची निवड यादी म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याच्या उमेदवारांची यादी प्रवर्गनिहाय जारी करण्यात आली आहे. पाहू शकता मूळ कागदपत्रे तसेच त्यांचे कागदपत्रांचे साक्षांकित दोन प्रतीसह अशा उमेदवारांना उपस्थित राहण्याबाबतचा आदेश जारी करण्यात आला आहे. यामध्ये या ठिकाणी रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर, गुणवत्ता यादीतील अनुक्रमांक, उमेदवाराचं नाव आहे पूर्ण, अर्ज केलेल्या उमेदवारांचा प्रवर्ग, त्याचबरोबर पाहू शकता जन्मदिनांक आहे आणि मिळालेले एकूण गुण या ठिकाणी दर्शवण्यात आले आहेत. या पद्धतीने चेक केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने ही पूर्ण यादी या ठिकाणी उपलब्ध आहे आणि या उमेदवारांना दिलेल्या तारखेमध्ये कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे. तारीख जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता आठ एप्रिलला हे कागदपत्र पडताळणी आहे. तर यामध्ये पाहू शकता काही उमेदवारांचं बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि काही उमेदवारांचं बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन हे होणार आहे. यामध्ये पाहू शकता पदाच्या नावासाठीची जी प्रक्रिया आहे, कोणत्या ठिकाणी यामध्ये जे कागदपत्र आहेत व महत्त्वाची ती तुमच्याजवळ आहेत किंवा नाही किंवा कोणकोणती कागदपत्र तुम्हाला आवश्यक आहेत याची माहिती या ठिकाणी दर्शवण्यात आली आहे. पाहू शकता यामध्ये दिलं आहे की पडताळणीकरता दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रशासन विभाग जिल्हा परिषद वर्धा येथे उमेदवारांना उपस्थित राहायचं आहे आणि ही जी महत्त्वाची कागदपत्र आहेत आहेत होय नाही या पद्धतीने डिटेलमध्ये हा फॉर्म फिलआउट करायचा आहे, तो त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होईल. अशा पद्धतीने पाहू शकता इथे स्वयंघोषणा प्रमाणपत्राचा नमुनासुद्धा उपलब्ध करून देण्यात आला आहे, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्रसुद्धा अतिशय आवश्यक आहे आणि हे सुद्धा तुमच्याकडे तयार असणं आवश्यक आहे. कागदपत्रांमध्ये हे सगळी जे कागदपत्र आहेत ही तयार ठेवून तुम्हाला आठ एप्रिलला कागदपत्र पडताळणीसाठी जिल्हा परिषद वर्धासाठी हजर राहायचं आहे. बाकीच्या जिल्ह्यांतर्गत सुद्धा अशा पद्धतीनेच उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जात आहे आणि या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.